पारिजात विद्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाल्याची बातमी येताच संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. या पार्श्वभूमीवर मनसगाव येथील पारिजात विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मातोश्री अध्यापक महाविद्यालय, नर्सिंग कॉलेज तसेच मातोश्री वरिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीने सामूहिक श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली. या श्रद्धांजली सभेत प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी 2 मिनिटांचे मौन पाळून दिवंगत नेत्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी प्राचार्यांनी आपल्या मनोगतात अजित पवार यांच्या सामाजिक, राजकीय व प्रशासकीय कार्याचा उल्लेख करत त्यांच्या कार्याला सलाम केला. राज्यासाठी त्यांनी दिलेले योगदान सदैव स्मरणात राहील, असे उद्गार यावेळी काढण्यात आले. या श्रद्धांजली कार्यक्रमामुळे संपूर्ण शैक्षणिक संकुलात शोकाकुल वातावरण निर्माण झाले होते. उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तर मनात श्रद्धा आणि कृतज्ञतेची भावना स्पष्ट दिसून येत होती. Yuva Kranti News, Shegaon.